नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या या धमाकेदार भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष वेधलेली विलास खून खटला केस आता शेवटच्या टप्प्यावर आली आहे आणि म्हणूनच तुम्हा सगळ्यांचीच उत्सुकता असेलच ना की नक्की या केसमध्ये काय घडलं हे पाहण्यासाठी. आणि मित्रांनो, या केसमध्ये पुढे काय काय घडणार हे पाहण्यासाठी चॅनलला प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा आणि आता आजच्या मालिकेत नक्की काय घडलंय ते पाहायलाही विसरू नका. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता अर्जुन आपलं ओपनिंग स्टेटमेंट देत म्हणतो, जज साहेब, आजही मला कोर्टाचा तो पहिला दिवस आठवतोय, या केसचा पहिला दिवस, ज्या दिवशी मी साक्षी शिकरे एवढं कॉन्फिडन्सली आल्या होत्या आणि सर्वांसमोर ठामपणे सांगत होत्या, 13 जानेवारी 2023च्या रात्री मी इव्हिनिंग स्टार रिसॉर्टमध्येच होते. परंतु ज्यावेळी साक्षी शिकरे जेलमध्ये गेल्या, जेलची हवा खाऊन आल्यात, त्यानंतर त्यांचा कॉन्फिडन्सच गायब झाला आहे. आता तर त्यांच्या चेहऱ्यावरचा कॉन्फिडन्स दिसतही नाही आहे. कारण तसं मी कोर्टासमोर सिद्ध केलं आहे की 13 जानेवारी रोजी साक्षी इव्हिनिंग स्टार हॉटेलमध्ये नव्हत्या, हो की नाही साक्षी शिकरे? साक्षी शिकरे, तुम्हाला आठवत असेल ना तो कोर्टाचा पहिला दिवस? आता अर्जुन साक्षीला प्रत्येक दिवस आठवण करून देत असतो. कोर्टाच्या पहिल्या दिवशीपासून आत्तापर्यंत काय काय घडलं हे सगळं काही तिच्यासमोर चित्र उभं करत असतो. अर्जुन म्हणतो, मी साक्षी शिकरे, कोर्टाचा पहिला दिवस, त्यानंतर तुम्ही तो व्हिडिओ कोर्टासमोर सादर केला होता, तो 13 जानेवारीचा फेक व्हिडिओ. आणि हो, तुम्हाला या सगळ्यातून वाचवण्यासाठी तुम्ही एक तुमच्या बाजूने साक्षीदारही आणली होती, शिवानी जाधव, आठवतंय ना? आणि त्या शिवानी जाधव यांनी दिलेलं स्टेटमेंट. आता अर्जुन जे जे काही बोलत असतो ते सगळं काही साक्षीला आठवत असतं. अर्जुन पुढे म्हणतो, आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रीतीस ब्युटिकचं कार्ड आणि मिळालेला पेंडंटचा तुकडा आणि हो, तुमच्या दोन्ही मोबाईल फोनचं लोकेशन काय दाखवत होतं हे तर तुम्हाला चांगलंच माहीत आहे. आता हे सगळं काही साक्षीला आठवल्यानंतर साक्षी पूर्णपणे बिथरून गेलेली असते. तर दुसरीकडे कोर्टात नक्की केसचं काय होत असेल यावर सर्वांचीच चर्चा रंगलेली असते. कोर्टाच्या बाहेर असणारे वकील आणि पोलीस यांच्यामध्ये चर्चा रंगते. पोलीस म्हणू लागतात, ॲडव्होकेट दामिनी देशमुख अर्जुन सुभेदार यांना हरवणार आहेत. तर वकील म्हणू लागतात, नाही, या केसमध्ये ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारच जिंकणार आहेत याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि सर्वच जण लाईव्ह टेलिकास्ट पाहत असतात की नक्की कोर्टामध्ये काय चालू आहे. तर दुसरीकडे अर्जुन साक्षीला विचारतो, काय झाले मी साक्षी शिकरे? प्रत्येक क्षण आठवल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला आहे. तर साक्षी घाबरतच अर्जुनला म्हणते, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, मी पहिल्या दिवसापासून हेच सांगत आली आहे की मी 13 जानेवारी 2023च्या रात्री वात्सल्य आश्रमात गेलेच नव्हते. मी अजूनही माझ्या मतावर ठाम आहे की मी वात्सल्य आश्रमात गेलेच नव्हते. आता हे ऐकल्यानंतर दामिनी देशमुख यांना साक्षीच्या बोलण्याचा खूप राग येत असतो. तर साक्षी पुढे म्हणू लागते, मला तर काहीच कळत नाही आहे की माझ्या दोन्ही मोबाईल फोनचं लोकेशन ते वात्सल्य आश्रम का दाखवत आहेत.
कदाचित हे सगळे काही टेक्निकल प्रॉब्लेम असू शकतात. तर अर्जुन साक्षीवर हसतो आणि म्हणतो, नाही मी साक्षी शिकरे, हे रिपोर्ट टेलिकॉम कंपनीकडून आले आहेत आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे क्रॉस चेक करूनही आले आहेत, त्यामुळे हे रिपोर्ट खरे आहेत आणि तुमचं वात्सल्य आश्रम हेच लोकेशन तेही खरं आहे, असं म्हणत अर्जुनने आपला मुद्दा ठामपणे मांडलेला असतो. आता अर्जुन साक्षीला म्हणतो, सो यामध्ये कुठलाही प्रॉब्लेम असूच शकत नाही आणि त्यामुळे आता तरी मान्य करावंच लागेल की मी साक्षी शिकरे तुम्ही वात्सल्य आश्रमात गेला होता. परंतु साक्षी काहीच बोलत नाही. तर जज साहेब साक्षीला म्हणतात, मी साक्षी शिकरे तुम्हाला हे कोर्ट शेवटची ताकीद देत आहे, यापुढे कोर्टात खोटं बोलण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुम्ही वात्सल्य आश्रममध्ये गेला होता आणि हे खरं आहे आणि तसंही पुराव्यानिशी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी ते सिद्धही केलं आहे आणि तसं तुमचे वकील ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांनीही ते मान्य केलं आहे ना? हो ना ॲडव्होकेट दामिनी देशमुख? तर आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख जजना म्हणू लागतात की हो, मी मान्य केलं आहे की साक्षी वात्सल्य आश्रमात गेली होती. आता हे ऐकल्यानंतर अर्जुन ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांच्याकडे पाहू लागतो. आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांची चांगलीच नाचक्की झालेली असते. तर बाहेर बसलेले वकील म्हणू लागतात की आता साक्षी नाकारूच शकत नाही की ती वात्सल्य आश्रमात गेलीच नव्हती. तर पोलीस म्हणू लागतात, बघू आत्ताच तर सुरुवात झाली आहे, नक्की केसला पुढे काय वळण मिळतं. तर इकडे कोर्टात पाहायला मिळतं साक्षी आपल्या मतावर ठाम असते. तर अर्जुन म्हणतो, मी साक्षी शिकरे, तुम्ही आतापर्यंत हेच म्हणत आलात ना की तुम्ही वात्सल्य आश्रममध्ये गेलाच नव्हता, मग मला एका प्रश्नाचं उत्तर द्या की 13 जानेवारी 2023च्या रात्री तुम्ही वात्सल्य आश्रमात का गेला होता? आता मात्र साक्षी शांतच होते. साक्षीजवळ या प्रश्नाचं उत्तर नसतं. अर्जुन म्हणतो, काय झालं मी साक्षी शिकरे, बोला. तर साक्षी म्हणते, ते मी प्रियाने माझ्याकडून फी भरण्यासाठी जे पैसे घेतले होते तेच पैसे मागण्यासाठी मी पुन्हा एकदा आश्रमात गेले होते. अर्जुन म्हणतो, खरंच? तर साक्षी म्हणते की हो ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्ही या अगोदर सिद्ध केलं आहे ना की माझ्यामध्ये आणि प्रियामध्ये तसे पैशाचे व्यवहार झालेच होते. तर अर्जुन म्हणतो की हो हो, आठवतंय का तुम्हाला? मला तरी आठवतंय ते कॅफेमधले तुमचे व्हिडिओ, तुम्ही प्रियाला देत असतानाचे पैसे, हे सगळे काही आपण या अगोदर कोर्टात सिद्धच केलं आहे. परंतु मला एक सांगा, त्या दिवशी तर आश्रमात कोणीच नव्हतं, कारण आश्रमात प्रिया आणि इतर सर्वच जण सिनेमा पाहण्यासाठी गेले होते, हो ना? तर आता हे तर तुम्हाला माहीतच असेल. तर साक्षी म्हणते नाही. अर्जुन म्हणतो नाही, शक्यच नाही. मी साक्षी शिकरे, असं कसं होईल सांगा बघू. अहो त्यांना सिनेमाला जाण्यासाठी सर्व तिकीट तर तुम्हीच बुक करून दिल्या होत्या. आणि हो, आता तुम्ही आठवू नका, तसं मी कोर्टात सिद्धही केलं आहे. आता मात्र साक्षी पूर्णपणे अडकलेली असते. तर दुसरीकडे प्रिया एवढी घाबरते. प्रिया मनाशीच म्हणते, अगं बाई काय करतेस, ह्या थापा मारायच्या आहेत ना, मग तुझ्या बाजूने मार ना, माझं नाव त्यात का घेतेस, मला का अडकवतेस, ही बाई आता मला अडकवणार. आता मात्र इकडे प्रियालाही चांगलाच घाम फुटलेला असतो. तर अर्जुन कोर्टासमोर म्हणतो की या अगोदरच मी साक्षी शिकरे आणि प्रिया मधुकर यांच्यामध्ये झालेला व्यवहार आणि आश्रमातील सर्वांनाच सिनेमा बघायला जाण्यासाठी ज्या तिकीट काढल्या गेल्या होत्या त्या सर्व तिकीट साक्षी शिकरे यांच्याच कार्डमधून पैसे गेले होते, हेही मी कोर्टात सिद्ध केलं आहे. हवं तर ते रिपोर्ट पुन्हा एकदा तुम्ही चेक करू शकता. आता जज साहेब ते सर्व पाहतात आणि तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की साक्षी शिकरे पुन्हा एकदा कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे. तर अर्जुन म्हणतो, जज साहेब, आज तर मला तुमच्याकडून एक खास परमिशन हवी आहे. खरं तर आतापर्यंत कोर्टामध्ये असं सहजासहजी पाहता येत नाही, परंतु साक्षी शिकरे आणि प्रिया मधुकर यांची घट्ट मैत्री पाहता मला दोघींनाही एकत्र प्रश्न विचारत क्रॉस चेक करायचं आहे. आता हे ऐकल्यानंतर ॲडव्होकेट दामिनी देशमुख ऑब्जेक्शन घेत म्हणतात, ऑब्जेक्शन माय लॉर्ड, हे आत्तापर्यंत कधीही घडलं नाही. खरं तर दोघांनीही एकत्र विटनेस बॉक्समध्ये बोलून त्या दोघांचीही साक्ष घेणं हे चुकीचं आहे, मला तरी पटत नाही आणि खरं तर या सगळ्याची काही गरजही नाही असंच मला वाटत आहे. परंतु ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांच्या बोलण्याला न जुमानता जज साहेब म्हणू लागतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, नक्की तुम्हाला असं का चेक करायचं आहे? तर अर्जुन म्हणू लागतो, मी आत्तापर्यंत त्या दोघांच्या मैत्रीचे पुरावे तर कोर्टासमोर सादर केलेच आहेत, परंतु ह्या दोघांनीही नक्की असा कुठला व्यवहार केला होता आणि ते नक्की काय आहे, यांच्या मैत्रीतील काही अशा गोष्टी असतील की ज्या दोघांच्याही सेम आल्याच पाहिजेत आणि म्हणूनच मला दोघांनाही एकत्रित प्रश्न विचारायचे आहेत. तर जज साहेब परवानगी देत म्हणतात, परवानगी आहे. मधुकर पाटील, तुम्ही बाहेर येऊ शकता आणि प्रिया मधुकर, तुम्ही विटनेस बॉक्समध्ये येत ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार हे जे तुम्हाला प्रश्न विचारतील त्या सगळ्यांची उत्तरं तुम्हाला खरी द्यायची आहेत. आता मात्र प्रिया पूर्णपणे घाबरते. तर अर्जुन कोर्टाचे आभार मानत म्हणतो, thank you जज साहेब. इकडे मात्र दामिनी देशमुख यांची हवाच गेलेली असते. दामिनी देशमुख रागानेच अर्जुनकडे पाहत असतात. तर इकडे रविराज सर आणि सुमन काकू प्रियाला शांत करतात. तर त्यानंतर प्रिया विटनेस बॉक्समध्ये येते, परंतु प्रिया पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तिला चांगलाच घाम फुटलेला असतो. अर्जुन म्हणतो, रिलॅक्स रिलॅक्स प्रिया मधुकर, रिलॅक्स व्हा. अहो, मी तुम्हाला असं काही विचारणार नाही आहे की मिस साक्षी शिकरे यांनी तुम्हाला सिनेमाच्या तिकीट दिल्या होत्या की नाही. नाही, याबद्दल नाहीच विचारणार, कारण कोर्टासमोर मी तसं प्रूफ केलं आहे की तुम्हाला या तिकीट साक्षी शिकरे यांनीच दिल्या होत्या. त्यामुळे मी तुम्हाला असा काहीच प्रश्न विचारणार नाही. त्यामुळे प्लीज रिलॅक्स व्हा. तुम्ही असा विचार करू नका की मी आता काय उत्तर देऊ, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारांना काय सांगू, तर काहीच घाबरण्याची गरज नाही, असं म्हणत अर्जुनने प्रियाची बोलती बंद केलेली असते. तर अर्जुन पुढे म्हणू लागतो, मिस प्रिया मधुकर, तुम्ही मला एक सांगा की तुम्ही कोर्टाला असं का सांगितलं होतं की तुमची एक मैत्रीण सिनेमा पाहायला जाणार होती, परंतु तिचं जाणं कॅन्सल झालं आणि म्हणूनच या तिकीट तुम्हाला मिळाल्यात? आता मात्र प्रियाजवळ काहीच उत्तर नसतं. प्रिया पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तर अर्जुन लगेच साक्षीला दुसरा प्रश्न करत म्हणतो, आणि हो मी साक्षी शिकरे, मला एक सांगा साक्षी शिकरे, प्रिया मधुकर तुमच्याकडून पैसे घेत होत्या आणि ते पैसेही त्यांनी तुमचे परत दिले नव्हते आणि तरीसुद्धा असं असताना देखील तुम्ही त्यांना सिनेमाच्या तिकीट्स का दिल्या? आता मात्र दोघांनाही अर्जुनने चांगलंच पेचात पकडलेलं असतं. दोघेही एकमेकांकडे पाहू लागतात, कारण दोघींजवळही या खोटेपणाला उत्तर नसतं. तर पुन्हा एकदा साक्षी कोर्टात खोटं बोलत म्हणते, नाही नाही, म्हणजे मी ती तिकीट प्रियासाठी काढलीच नव्हती, हे तिकीट मी स्वतःसाठी काढले होते. म्हणजे आमचा खूप असा मोठा ग्रुप होता आणि आम्ही सर्वच जण सिनेमा पाहायला जायचं असं ठरवलेलं होतं, परंतु अचानकच आम्हा सगळ्यांचं जाणं कॅन्सल झालं आणि म्हणूनच मी ह्या तिकीट प्रिया मधुकर हिला दिल्या होत्या, असं म्हणत आता साक्षीने एक चांगलीच थापा मारलेली असते. तर अर्जुनला हे सगळं काही माहीत असतं आणि आता तर साक्षीने खोटेपणाचा एवढा कहर केलेला असतो की सायलीला हसू येतं. तर पुढे आता अर्जुन साक्षीला प्रश्न करत म्हणतो, तुमच्यामध्ये पैशांचे वाद असताना सुद्धा तुम्ही प्रिया मधुकर यांना सिनेमाच्या एवढ्या महागड्या तिकीट दिल्या होत्या, असं म्हणत आता अर्जुनने साक्षीची उलट तपासणी घेतलेली असते. तर साक्षी म्हणते की हो, मी दिल्या होत्या, कारण एवढ्या महागड्या एवढ्या मोठ्या किमतीच्या तिकटी फुकट मिळत आहेत म्हटल्यावर एवढं गरीब, लाचार आणि एवढं हापापलेलं प्रिया इतकं दुसरं कोणीच असू शकत नाही, असं म्हणत आता साक्षीने प्रियावर गंभीर असा आरोप केलेला असतो. आता मात्र साक्षीच्या या बोलण्यामुळे प्रिया खूप चिडलेली असते. आता अर्जुनला जे हवं असतं तेच कोर्टामध्ये घडत असतं. इकडे मात्र दामिनी देशमुख हिने डोक्यावरच हात मारलेला असतो. तर साक्षीने प्रियाचं खरं रूप कोर्टात दाखवताच सर्वांनाच धक्का बसतो. कल्पनाताई, रविराज सर, सुमन काकू हे सर्वच जण धक्क्याने प्रियाकडे पाहू लागतात. आता या सगळ्यामुळे पूर्णाची आणि अस्मितालाही धक्का बसतो. सर्वांना प्रियाचं खरं रूप आता दिसून येत असतं. तर चिडलेली प्रिया साक्षीला म्हणू लागते, साक्षी शिकरे, शब्द जपून वापर हा तू. तर साक्षी म्हणते, काय चुकीचं बोलतेय गं मी? अगं फुकट मिळालेला आईस्क्रीमसुद्धा चवीने खाणार एवढी लाचार आणि आपापलेली मुलगी आहेस तू, आणि ज्यावेळी मी तुला तिकीट दिल्या त्यावेळी पैशाबद्दल एका शब्दानेही तू मला विचारलं नाहीस आणि तसंही त्या तिकिटांचे पैसे परत घेण्याचा विचारही मी माझ्या मनात आणला नव्हता आणि मी तुला पैशाबद्दल एका शब्दानेही विचारलं नव्हतं, कारण मला माहीत होतं तू आहेस एक नंबरची लाचार आणि फुकट खाणारी, मग तू कुठून पैसे देणार आहेस? आणि तसंही आपल्या घरातलं उरलेलं अन्न जसं वाटेवरच्या भिकाऱ्याला देऊन टाकतात ना, तशी तिकीट मी तुला देऊन टाकली होती, असे म्हणत आता साक्षीने राग व्यक्त करत प्रियावर गंभीर आरोप केलेले असतात. तर आता प्रियाही खूप चिडलेली असते. प्रिया साक्षीला म्हणू लागते, मी स्वतःहून तुझ्याजवळ तिकीट मागायला आलेच नव्हते. खरं तर एकाच वेळी 10 ते 12 तिकीट विकली गेली नसती आणि म्हणूनच ती तिकीट तूच मला देण्यासाठी आली होतीस, असं म्हणत आता प्रियासुद्धा साक्षीवर आरोप करू लागते. दोघेही एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत असतात आणि दोघेही मांजरांप्रमाणे एकमेकांना भिडलेले असतात. तर प्रिया पुढे साक्षीला म्हणते, आता उगाच माज दाखवत वाटेल ते बोलू नकोस साक्षी शिकरे, असं म्हणत आता प्रिया साक्षीवर खूप चिडलेली असते. दोघेही एकमेकींवर एवढ्या चिडलेल्या असतात की एकमेकांवर झडप घातल्याप्रमाणे भांडणं चालू असतात. आता अर्जुनला जे हवं असतं तेच एक्झॅक्टली घडत असतं आणि अर्जुन या दोघींची मजा घेत असतो.
तर या दोघींची भांडणं ऐकून सुमन काकू नागराजला म्हणतात की भर कोर्टात ह्या अशा काय भांडतायत? तर नागराज काका म्हणू लागतात, साक्षीलाही कळायला नको का आपल्या तन्वीवर ती काय आरोप करत आहे? तर आता सुमन काकू म्हणतात, पण तन्वीसुद्धा. तर नागराज काका म्हणू लागतात, पहिल्यांदाच आली आहेस ना कोर्टात, मग शांत बस, असं म्हणत त्यांनी सुमन काकूंना शांत बसवलेलं असतं. परंतु इकडे नागराज काकाही पूर्णपणे घाबरून गेलेले असतात. आता नक्की काय होईल याकडे सगळ्यांचे लक्ष वेधलेलं असतं. तर आता या दोघींची भांडणं पाहून अर्जुन प्रियाला म्हणतो, रिलॅक्स रिलॅक्स. आणि त्याचवेळी जजसाहेब म्हणतात, ऑर्डर ऑर्डर, कोर्ट कुठल्याही प्रकारची वैयक्तिक वादावादी इथे ऐकून घेणार नाही आणि इथे ते खपूनही घेतलं जाणार नाही. तर हे ऐकताच साक्षी आणि प्रिया दोघीही आता कोर्टाची माफी मागतात. तर अर्जुन पुढे म्हणतो, मिस प्रिया मधुकर, तुम्हा दोघांची अशी ही भांडणं होण्यापेक्षा तुम्ही जाऊन बसू शकता, असं म्हणत आता अर्जुनने प्रियाला बसायला सांगितलेलं असतं. तर आता अर्जुनच्या मनात नक्की काय चालू आहे कोणाला काहीच कळत नाही. अर्जुनने असे एक एक डावपेच टाकलेले असतात की शेवटी सत्य बाहेर येण्यासाठी काही काळच राहिलेला असतो. तर अर्जुन पुढे आता साक्षीला प्रश्न करत म्हणतो, मिस साक्षी शिकरे, तुम्ही जे असे भांडताय याचा अर्थ काय समजायचा, म्हणजे तुमची मैत्री आहे की नाही? तर साक्षी चिडूनच म्हणते, या प्रिया मधुकरशी कोण मैत्री करेल, मी तर मैत्री करूच शकत नाही, असं म्हणत आता साक्षीने पुन्हा एकदा प्रियावर गंभीर आरोप तर केलेलेच असतात. तर अर्जुन पुढे म्हणतो, परंतु मी साक्षी शिकरे, आता जी तुमची भांडणं झालीत ती खरी होती की तुमची मैत्रीच नाही आहे हे कोर्टात दाखवून देण्यासाठी तुम्ही हे सगळं काही नाटक केलं होतं? आता मात्र साक्षी गप्पच बसते. तर आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख पुन्हा एकदा ऑब्जेक्शन घेत म्हणू लागतात, ऑब्जेक्शन, मला एवढंच सांगायचं आहे की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार माझ्या अशिलावर खोटे आरोप करत आहेत आणि माझ्या अशिलाला नको ते प्रश्न विचारून त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत आणि म्हणूनच ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी हे ताबडतोब थांबवावं. परंतु आता पुन्हा एकदा जजसाहेब अर्जुनच्या बाजूने बोलत म्हणतात की हे कंटिन्यूच राहणार आहे. आता मात्र अर्जुनला त्यांनी बोलण्याची संधी दिलेली असते आणि पुन्हा एकदा ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांना गप्प बसावं लागतं. तर साक्षी म्हणते, नाही, या प्रिया मधुकरसारख्या मुलीसोबत मी आयुष्यात कधीही मैत्री करू शकत नाही आणि हेच माझं ठाम उत्तर आहे. आता हे ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, खरंच? मग मला एक सांगा, तरीही सुद्धा एवढ्या महागड्या तिकीट, त्या सिनेमाच्या तिकीट तुम्ही तिला दिल्यात आणि त्याही फ्रीमध्ये, असं म्हणत अर्जुनने आता साक्षीला उलट प्रश्न विचारलेला असतो. तर अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुम्ही दिल्यात, खरं तर तुमचं मन मोठं आहे, तुम्हाला वाटलं की दानधर्म करावा आणि म्हणूनच तुम्ही त्या तिकीट दिल्यात, असं आपण मान्यही करू. मग मला एक सांगा, पण या तिकीट 13 जानेवारी 2023च्याच रात्रीच्या का होत्या आणि ह्या तिकीट तुम्ही अशा योगायोगाने दिल्या होत्या की हे सगळं काही ठरवून केलेला एक प्लॅन होता, म्हणजे आश्रमातील सर्वांना आश्रमाच्या बाहेर काढायचं, कारण त्या रात्री तुम्हाला आश्रम रिकामा होता आणि याचसाठी हे सगळं काही तुम्ही घडवून आणलं आणि म्हणूनच तुम्ही ह्या तिकीट मिस प्रिया मधुकर यांना दिल्या होत्या ना? असं म्हणत अर्जुन आता साक्षीला वारंवार प्रश्न विचारू लागतो. परंतु साक्षीजवळ कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नसतं. साक्षी पूर्णपणे घाबरून गेलेली असते, ती पूर्णपणे बिथरलेली असते. अर्जुनच्या प्रश्नाचं उत्तर काय द्यावं साक्षीला काहीच कळत नसतं. परंतु त्याचवेळी ॲडव्होकेट दामिनी देशमुख पुन्हा एकदा ऑब्जेक्शन घेत म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार माझ्या अशिलावर खोटे आरोप करत आहेत. बिनबुडाचे आरोप आम्ही खपवून घेणार नाही. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी असे खोटे आरोप करू नयेत. जे आरोप करायचे आहेत ते पुराव्यानिशी सिद्धही करावेत. तर आता दामिनी देशमुख यांचं हे ऑब्जेक्शन मान्य केलं जातं. तर अर्जुन पुढे म्हणतो, मेलॉर्ड, आत्तापर्यंत साक्षी शिकरे यांनी माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलंच नाही आहे की 13 जानेवारीला त्या संध्याकाळी वात्सल्य आश्रममध्ये का गेल्या होत्या? बोला मिस साक्षी शिकरे, तुम्ही 13 जानेवारीच्या संध्याकाळी वात्सल्य आश्रमात का गेला होता? परंतु साक्षी काहीच बोलत नाही. तर कल्पनाताई प्रतापरावांना म्हणतात, तन्वी तर बोलत आहे की ही वात्सल्य आश्रमात गेलीच नव्हती, मग वात्सल्य आश्रमच्या बाबतीत ही खोटं का बोलत आहे? ही जर आश्रमात गेली होती तर ती मान्य का करत नाही आहे? तर आता प्रतापराव म्हणू लागतात, ही केस जर एवढी साधी सोपी आणि सरळ असती तर कल्पना 2.5 वर्ष लागलीच नसती. हे सगळं काही गंभीर आहे हे सगळ्यांच्याच लक्षात येत असतं. तर अर्जुन पुढे साक्षीला म्हणतो, don't वरी, काही काळजी करू नका. मी तुम्हाला 4 ऑप्शन देतो आणि त्या ऑप्शनमधून एक ऑप्शन तुम्हाला निवडायचं आहे, म्हणजे ए, बी, सी की डी यातून तुम्ही निवड करा. ऑप्शन क्रमांक 1 असं म्हणत अर्जुन आता ऑप्शन देत म्हणतो, ऑप्शन क्रमांक 1 हाच आहे की मी साक्षी शिकरे, तुम्ही म्हणाला होता की वात्सल्य आश्रमच्या गार्डनपर्यंत तुम्ही गेला होता. याचाच अर्थ वात्सल्य आश्रमचं गार्डन तुम्हाला इतकं आवडलं होतं की तुम्हाला तर वाटलं होतं की ते सार्वजनिक गार्डन असावं आणि म्हणूनच तुम्ही फेरफटका मारायला गेला असावात, कारण इव्हिनिंग वॉकला, हो की नाही? असं म्हणत आता अर्जुनने कोर्टात साक्षीची नाचक्की केलेली असते आणि सर्वच जण अर्जुनच्या या बोलण्यावर हसू लागतात. तर अर्जुन पुढे म्हणतो, ऑप्शन क्रमांक बी, मी साक्षी शिकरे फिरून फिरून तुम्हाला एवढा थकवा जाणवला असेल आणि त्याचवेळी तुम्हाला तहानही लागली असेल आणि तुमची ती तहान भागवण्यासाठीच तुम्ही वात्सल्य आश्रममध्ये पाणी पिण्यासाठी गेला असाल. आता मात्र पुन्हा एकदा सर्वजण साक्षीवर हसू लागतात. साक्षी मात्र चांगलीच रडकुंडीला आलेली असते. तर अर्जुन म्हणतो, नाही, हाही ऑप्शन नाही. मग ऑप्शन क्रमांक 3, मी साक्षी शिकरे, वात्सल्य आश्रमच्या गार्डनमध्ये खूप छान अशी फुलं आहेत आणि तिथून तुम्ही जात असताना त्या फुलांचा सुगंध तुम्हाला आला असेल आणि तुम्हाला वाटलं असेल की ह्या फुलांचा सुगंध घेण्यासाठी आपण तिथे जावं आणि तिथे मस्त असं शांत वातावरणात फिरावं म्हणूनही गेला असाल, हो की नाही मी साक्षी शिकरे? परत सर्वजण हसू लागतात, परंतु साक्षीची बोलती बंदच होते. तर अर्जुन म्हणतो, आणि ऑप्शन क्रमांक डी, कारण ए तर मान्य नाही, बीही मान्य नाही, सीही मान्य नाही, तर ऑप्शन क्रमांक डी हाच आहे की मी साक्षी शिकरे तुम्हाला वात्सल्य आश्रममधील कागदपत्र शोधायची होती, ते खरे डॉक्युमेंट तुम्हाला मिळवायचे होते आणि म्हणूनच तुम्ही वात्सल्य आश्रममध्ये गेला होता, हो की नाही? आता मात्र साक्षी काहीच बोलत नाही. तर ॲडव्होकेट दामिनी देशमुख ऑब्जेक्शन घेत म्हणतात, मी साक्षी शिकरे यांच्यावर दबाव टाकण्याचा ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार प्रयत्न करत आहेत. तर जजसाहेब म्हणू लागतात, ॲडव्होकेट दामिनी देशमुख, अर्जुन सुभेदार यांनी वारंवार प्रश्न विचारूनही मी साक्षी शिकरे त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देत नाही आहेत. मी साक्षी शिकरे यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर तरी देऊ देत. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार अगदी योग्य करत आहेत आणि ऑब्जेक्शन your rule असं म्हणत त्या आता अर्जुनला त्यांचं स्टेटमेंट पूर्ण चालू ठेवायला सांगतात. आता मात्र पुन्हा एकदा ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांना गप्प बसावं लागतं. तर हे सगळं काही कुसुमताई पाहतात आणि कुसुमताई रागाने सायलीला म्हणतात, सायली, अशा लोकांना हेच पाहिजे. सायली म्हणते, कुसुमताई हळू बोल आणि एवढ्या लवकर आनंद साजरा नको करूस, पुढे बघ अजून काय काय होतं. तर आता हे ऑब्जेक्शन घेतल्यानंतर पुढे जजसाहेबांनी तर अर्जुनची बाजू घेतलेलीच असते. अर्जुन म्हणतो, thank you जजसाहेब. तर त्यानंतर अर्जुन म्हणतो, ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तुम्ही पाहताय ना तुमचे अशील मी साक्षी शिकरे, अहो कोणत्याही प्रश्नाचं उत्तर खरं देत नाही आहेत. खरं तर आज तुम्ही नीट त्यांना पढवून आला नाही आहेत का? म्हणजे काय बोलायला हवं तेही तुम्ही त्यांना सांगितलं नाही आहे. अहो बघा ना, काहीच बोलत नाही आहेत. मी त्यांना चार चार ऑप्शन देतो आहे तरीसुद्धा ते एकही ऑप्शन मान्य करत नाही आहेत. बघा तुम्ही जरा त्यांना काहीतरी सांगायला हवं होतं, कसं बोलायचं काय बोलायचं. मला वाटतं तुमची आज शिकवण पूर्ण झाली नाही आहे वाटतं, असं म्हणत ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांची पूर्ण बोलती अर्जुनने बंद केलेली असते. तर येणाऱ्या पुढील भागात आता अर्जुन प्रियाला विटनेस बॉक्समध्ये घेतो आणि प्रियावर असे गंभीर आरोप करतो की ह्या सगळ्यामध्ये तुझाच हात आहे. खरं तर हे सगळं काही तूच घडवून आणलेस, मधुभाऊंना मारण्याचा प्रयत्न तुझाच होता आणि खरं तर विलासचा खूनसुद्धा तूच केलायस, कारण तुला मधुभाऊंना मारायचं होतं आणि या सगळ्यामध्ये विलासचा जीव गेला आहे. आता मात्र अर्जुनने असे गंभीर आरोप केलेले असतात की प्रिया पूर्णपणे घाबरलेली असते. तर अर्जुन म्हणतो, तुला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तर प्रिया मोठ्यानेच म्हणते, नाही, मी हे काही केलं नाही, कारण हा खून मी नाही तर साक्षीने केला आहे आणि साक्षीला खून करताना मी प्रत्यक्ष पाहिलं आहे, असं म्हणत आता प्रियाने साक्षीचं सत्य जगासमोर आणलेलं असतं आणि प्रिया रडू लागते. खरं तर प्रियाने आत्ता कुठे खरी साक्ष दिलेली असते. आता प्रियाची ही खरी साक्ष पुढे नक्की कोणतं वळण घेईल आणि साक्षीला शिक्षा होईल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि तुमच्या भरभरून प्रतिसादाबद्दल मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.